नाफेड झाली, जगायला साधन नाही राहिलं. मग मी पेपरची एजन्सी घेतली. हा माझा एकुलता एक मुलगा. नववीला मुलगा असताना पेपराची सुरुवात केली. पेपरापासून मला पण आवड निर्माण झाली वाचन करायची. असं करता करता अठ्ठावीस वर्ष झाले, अजून पण मी पेपर सोडेल नाही. सोडले तर नाहीच, पण अजून पहिलं आणि शेवटचं पान पण मी सोडित नाही. मला अजून चष्मा पण नाही, शुगर नाही, बीपी नाही, कोराना नाही, कराना नाही, काहीच नाही. डॉक्टरची गोळी पण मी अजून एवढ्या चौऱ्याहत्तर वयात खायला नाही. पुस्तकाचं महत्त्व असं तर चहाची टपरीची सुरुवात केली मी. पोलीस पाटलाची सून होती. नातेवाईकांनी साथ नाही दिली, गावांनी साथ नाही दिली. सहा वर्षे शेती नाफेड झाली. करायचं कसं, जगायचं कसं? आणि सुशिक्षित घराण्यातली बाई होती मी. मुलगा तर शिकला पाहिजे हा माझा आत्मविश्वास होता. मी चुलीवर स्वयंपाक करून मुलाला पाढे शिकवायची. मनभाऊ बारा एक बारा बारा दोन्ही चोवीस अशी ते संध्या तीनशेपर्यंत स्वयंपाक होतो उजळणी शिकवायची. त्याशिवाय माझ्या अजून पाचवीच्या कविता पण पाठ आहे. एक कविता तुमच्या पुढं मी साजरी करीते. बघ आई आकाशात सूर्य कसा आला, पांघरुणी अंगावर भर जरी शेला, निळ्या आभाळात कांब सोनेरी, मोतियाच्या लावल्यात हात झालरी, केशराचा सडा पडला भुईवरी, दौलत आली त्याची स्वारी, डोंगराच्या आडूनिया डोकवितो हाडू, गुलाबाचे फुल लागला उधळू, मंदवारा जागवितो सगळ्या जगाला, उठा उठा म्हणतेच भास्कर आला. नागपंचमीची कविता पाठ, सोयरीक कविता पाठ, पलीकडे ओढ्या उडी उठा उठा चिवीताई, अशा माझ्या शाळातल्या पाचवीच्या कविता माझ्या पाच पाठ आहे. अजून मी दहा वीस ओळी लिखाण करीते आणि अर्ध पुस्तक दररोज वाचिते. पुस्तकापासून माणूस काय शिकतो, पुस्तकाचं महत्त्व काय? दर टॅबलावर जर कस्टमर आले, जो तो मोबाईलमध्ये गुंतेल राहायचा, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. माझ्या मुलाचं प्रकाशन होतं, चौऱ्याण्णव पुस्तकं छापून झाले होते. कपाट हॉटेलमध्ये बस भरेल असताना फक्त साहित्यिक, शिक्षक आणि कवी लोक जायचे. तरुण एक पिढी एवढी मोला मोबाईलाच्या आहारी गेली, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. ऑर्डर जर दिली त्याच्यात डास पडतो का माशी पडते त्याची त्यांना गरज नाही. चिलपी बाईला अमकं तमकं खेळायचे. मग मुलाला सांगितलं, भाऊ आपले पुस्तक आपल्याला बोलते करायचे. म्हणून काय करायचं आई, मुलाला स्टँड बनवायचे आणि टेबलावर दोन दोन पुस्तकं ठेवायची. टेबलावर दोन दोन पुस्तकं ठेवल्यावर जेवढा मुलाला मी जीव लावला हवेवर हाटेल तेवढा मी पुस्तकाला जीव लावते. आठ हजार पुस्तकाचा संग्रह आहे माझ्याजवळ. मी पहाट चारपासून संध्याकाळपर्यंत काउंटर सांभाळून पुस्तकच पुसिते, तुम्हाला सांगते. एवढी मला त्या कागदाचं महत्त्व आहे, तुम्हाला सांगते. प्रत्येकाच्या घरात पेपर पाहिजे, प्रत्येकाच्या आईनं मुलाला वाचून दाखवलं पाहिजे. कोणीच महिला अडाणी नाही. मी तरी पाचवी शिकेले, आता एम बी शिकेल मुली घरात सुना याच्यात तुम्हाला सांगते, त्याच्यापेक्षा जास्त शिकलेल्या सुना घरामध्ये. असं करताना लोकमतवाले पिठलं भाकर खात होते आणि बी बी सी चॅनलवाला आला, मला माहिती नाही एवढा मोठा चॅनल आहे म्हणून. म्हणून आजी हे पिठलं भाकर कोणी बनवली? म्हणलं मीच बनवली. म्हणून आजी तुम्ही एवढ्या वयात काम करते? म्हणलं हा भाऊ, माझी प्रगती शून्य आहे, तुम्हाला करावंच लागणार आहे का? माझा एकुलता एक मुलगा. म्हणून मुलाचा नंबर म्हणलं घ्या, double nine double two nine four double six double two. नाही मुलाचा लागला तर शेवटचा सुनाचा तरी पाहिजे. मग अशी बोलते, असं बोलले त्यांनी, टाईपही केलं मला माहिती नाही. मग म्हणले भाऊ तुम्ही जेवण करा, माझा मुलगा येऊ द्या आणि मग आई काय बोलली आहे मुलाला कळायला पाहिजे म्हणलं. मग त्यांनी आज पाहिलं हजार लोकांनी, उद्या पाहिलं दोन हजार लोकांनी. मग शिंदे साहेबाईला फोन केला त्यांनी का बुवा चौऱ्याहत्तर वर्षामध्ये ते बहात्तर वर्षामध्ये ती आजी जर पुस्तकाची एवढी चळवळ करते, तुम्ही एवढे सी एम साहेब काय करीत? मग त्यांनी मला दुसऱ्या दिवशी मुंबईला बोलावलं. माझा मुलगा मला घेऊन गेला. तिथं हिरोन्याचं नाव नाही डायरेक्ट देणार, भूमी कांदेकर, मानका चिल्लर, दोघीचं नाव नाही देणार काय. त्यांचे गाणे झाले, त्या नाचल्या कुदल्या, मग पुरस्कार मला मिळाला. तशी पुरस्काराला सुरुवात झाली. आता पंच्याऐंशी पुरस्कार मला मिळाले.
वा वा वा.
पुरस्कार तर मिळालेच तुम्हाला सांगते, पण माझी इच्छा आहे प्रत्येकाने वाचनाची चळवळ करायची. माझ्या हॉटेलात येऊन पहा, मी आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा पुस्तकं डोनेट केले.
हम्म.
प्रत्येकाने वाचनाकडे वळायचं. आणि तुम्हाला सांगते, ज्योतीनं ज्योत पेटवा, साक्षरताची मशाल गाजवा. आता आली A B C D, गरिबाच्या पायात पडली रुडी, साक्षरताचा दिवा लावा घरोघरी, सुख समृद्धी तुमच्या दारी. नर असो किंवा नारी, नर नारी म्हणजे मी जुन्या पद्धतीची म्हणून जुन्या पद्धतीनं भाषण करते. नर असो किंवा नारी, चढा शिक्षणाची पायरी. अंगठा नको आता सही करू, जीवन आपलं परिवर्तन बनू. दिवसा पिकू मळा, रातचे शिकू शाळा. स्त्रिया तर हाई माता, शिक्षणाने झाल्या ज्ञानदेवता. दिवा लावा ज्ञानाचा, विकास होतो गावाचा. शिकत राहा शिकत राहा, पुढं पाऊल टाकीत राहा.
डोळे असून वाचित नाही, हात असून लिहित नाही, डोकं असून चालत नाही. असं जगाचं सगळं चाललंय. पुस्तकाचं महत्त्व करा खर्च पुस्तकासाठी, समृद्ध जीवन जगण्यासाठी. पुस्तक माणसाला घडवितं, पुस्तक माणसाला शिकवितं. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा आणि सुखाने जीवन जगा. फक्त दोनच तास मुलांना अभ्यास करा. लहान मुलं आहे ना इडं, बाळा दोनच तास अभ्यास करायचा, पण मनपूर्वक करायचा. चिंता मी आपला बारा तासाचा दिवस आहे, पण दोनच तास अभ्यास कर. माणूस आपाप पुढं जातं, मागं नाही राहत, त्याचा पाऊल पुढंच पडतो. शांत झोप घ्यायची, उठून अभ्यास करायचा. असं पुस्तकाचं महत्त्व आहे, असं शिक्षणाचं महत्त्व आहे. तुम्हाला सांगते, शिकाल तर वाचन कराल, तुम्हाला सांगते, शिकाल तर लेखन कराल. प्रत्येकाने हातात पुस्तक घ्यायचं. आणि महिलाला सुद्धा एक विनंती आहे माझी, तुम्ही माझ्या मुली आहे म्हणून तुम्हाला सांगते, मी तुमची सावित्राबाई आहे. सावित्राबाईनं बोटाचा केला कलम, जमिनीची केली पाटी, म्हणून तयार झाल्या ज्योतिक्रांती. पहिली माझी ओवी सावित्राबाईला, शिक्षणाचा मार्ग दाखविला, दगड गोटे चिखल सहन करून. आताच्या महिला काय करत्या, किरचनवर मोबाईल ठेवीत्या. तुम्ही तुमच्या बाळाला चेअर घेऊन तिथं बसवा ना, अभ्यास शिकवा ना, का नाही मुलगा पुढं जायचा? मुलगा हातात मोबाईल घेतल्याशिवाय जेवत नाही, अशी आता पद्धत निघाली. चुकीचं असेल तर माझ्या पदरात टाका, नसेल चुकीचं तर मला तुम्ही प्रश्न विचारा, का आजी तू का अशी बोलती म्हणून. मला एवढ्या वयात पुस्तकाचं महत्त्व कळतं, पुस्तक वाचल्याने काय होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं, तुमच्या वॉलेटमध्ये जर दोन रुपये असले, एक रुपयाची भाकर घ्या, भाकर तुम्हाला जगवील, पुस्तक तुम्हाला शिकवील. असे बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे. भेटलेले दोन माणसं, वाचलेलं पुस्तक माणसाचा मेंदू चळचळीत बनवितो. तुम्हाला सांगते, मोबाईलपासून नाही बनत, सगळं मोबाईलवर निघालं. मी कोणाला दुखवीतही नाही का तुम्ही का मोबाईल वापरता म्हणून. मोबाईल वापरा, जरूर वापरा, पण गरजेपुरता वापरा, अशी माझी विनंती आहे तुम्हाला. वेळ होतो का?
नाही नाही नाही, बोला बोला बोला.
शिवपुराणाला जायचं नाही.
नाही नाही नाही. <laughs> नाही, बोला बोला आजी.
तुम्हाला सांगते, माझं असं महिलाला सुद्धा हात जोडून विनंती आहे का आपल्या घरात न्यूज पेपर पाहिजे. मी परिस्थितीमुळं मुलाला नववीला असताना पेपरची एजन्सी घेतली. मुलगा जर माधवराव बोरस्त्यात शिकायला गेला, पोलीस पाटलाची सून असून हातात पिशवी घेऊन दारोदार मी हिंडले. काय म्हणायचं याचं?
दारोदार येऊन लेखक हे पुस्तक माणसाला शिकवितं. माझ्याबरोबरच्या मुलाबरोबरचे पोरं वयाला गेले, माझ्या मुलाला सुपारीचं कान नाही. का शंभर वर्ष आई जगणार नाही तुम्हाला सांगते, जगलच त्याच्या पाठीमागं मी. वयाच्या पस्तीसाव्या वर्षात मुलगा आहे माझा, पण मला भरभरून आनंद मिळतो. माझ्या घरात टी वाय शिकेल सून आहे, अजून कीर्तन सांभाळायची तुम्हाला सांगते. मला एक नातू आहे, एक नात आहे, असा माझा छोटा परिवार आहे तुम्हाला सांगते. प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती आहे, वाचनाकडे जास्त वळा. मोबाईल दूर गेला पाहिजे आणि वाचन जवळ आलं पाहिजे. प्रत्येकाला माझं असं सांगणं आहे तुम्हाला सांगते. जिजाबाईनं शिवाजी महाराज घडवले, बहिणाबाईला शिकेल होत्या का? त्यांच्या कविता कशा आहेत? कोप्यामध्ये कोपा सुगरणीचा कोपा चांगला, हिचा जीव पिलाला टांगला, अशा बहिणाबाईच्या कविता आहे. त्यांनी तर रस्त्यावर कागद पडेला असला तरी उचलून वाचला. सिंधुताई सपकाळ त्यांनी अनाथाचे मुलं सांभाळले. हं काल लता दिदीचा वाढदिवस होता, किती गर्दी होती तिकडं तुम्हाला सांगते. महिला आपण कुठं चाललोय तुम्हाला सांगते, पुरुषाच्या पुढं चाललो, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढं चालले आहे महिला. प्रत्येक महिलाला हात जोडून विनंती आहे का आपण सुद्धा मोबाईल बाजूला करायचा, पुस्तक हातात घेऊन आपल्या मुलाला शिकवायचं. का नाही मुलगा पुढं जाणार? माझ्या मुलाला एकदा असा प्रसंग आला होता, सातवीला असताना वही नव्हती, रडायला लागला. आई माझ्या बरोबरच्या मुलाला नव्या वया घेतल्या, मी काय शाळेत जात नाही. मी रात्री मा जुन्या वया सहावीच्या पान काढले आणि सुईनं शिवून बाळा तू शाळेत जाय. तर वर्गात एक नंबर आला माझ्या मुलाचा मारवगाव बोरस्त्यामध्ये. कोणत्या आईला आनंद नाही होणार? जुन्या कागदावर जर मुलगा वर्गात एक नंबर येतो, आनंदाचे आसू माझ्या डोळ्यातून आले. मार्कशीट घेऊन आला, बाळा वही नव्हती, जात नव्हता, आज तो माझ्या पोटी नाव कमावलं. म्हणलं मारवगाव बोरस्त्यात तुझा एक नंबर आला. शिक्षकांनी मला फोन केला, आई तुमच्या मुलाचा एक नंबर आला, तुम्हाला पेढे घेऊन येतो, असं मला शिक्षकांनी सांगितलं. प्रत्येक गोष्ट शिक्षणाने जी घडती, वाचनाने जी घडती, ती कशानेच घडत नाही तुम्हाला सांगते. अशी माझी प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाने वाचनाची चळवळ करायची. माझ्या हॉटेलमध्ये वाढदिवस हो पुस्तक मोफत, डोळे जेवण हो पुस्तक मोफत, हे डॉक्टरचं ए टुगेदर हो मी पुस्तकं वाटीते. अब्दुल कलामच्या जन्मदिवशी तर मी सारे दिवस पुस्तकं वाटीते. कोणी कस्टमर या आणि पुस्तक या आणि वाचित बसा, घेऊन जा तुम्हाला असं. आणि औंधा तर मतदानाचे बोटं दाखवली, दीडशे पुस्तक मोफत वाटले.
प्रत्येकाला मोफत पुस्तक दिलं. आता एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. मला नाव पडला जेव्हा पुरस्कार होता आणि दादासारखा बेल्ट बिल्ट लावेल. आई म्हणा आनंदाचा क्षण कोणता? म्हणलं दोन हजार तेवीस. म्हणून म्हातारपणी कशाचा आनंद झाला तुला? म्हणलं बाळा माझं ऐकून घे.
हं.
मी जर पुस्तकं पुशिले, तिला भिकाऱ्याची मुलगी येते, ती लुडबुड करायला लागायची. मी प्रे प्रेमाने तिला जवळ घेतलं, बाळा तुला काय हवं आहे? मी दररोज तुला बिस्किटचा पुडा देते, पाववाडा देते, तुला आज काय लागतं? आई माझा भाऊ शाळात जातो, त्याला पुस्तक हवं. त्याला शिवाजी महाराजांचं पुस्तक दिलं, तिला सावित्राबाईचं पुस्तक दिलं. तीच माझ्या पायरीवर बसून वाचायला लागली. म्हणलं हा माझा सोन्याचा पुरस्कार आहे. उभ्या आयुष्यात कमावलेली संपत्ती माझ्यासोबत येणार नाही. भिकाऱ्याच्या मुलीला मी पुस्तक दिलं, हे उभ्या आयुष्याचं माझी संपत्ती आहे. तुम्हाला सांग, मी किती कमावलं ते खालीच राहणार आहे, पण भिकाऱ्याच्या मुलीला पुस्तक दिलं ते मला भरभरून अनमोलाची संपत्ती कमावली मी, तुम्हाला सांगते. कोणीच कोणाचं संघ घेऊन जात नाही. आज सकाळचं उदाहरण, आम्ही आठला निघतो, सहालाच गिराईक आलं, मिसळ खाली, असं छोटंसं बाळ होतं, गेलं कार्टूनचं पुस्तक हातात घेऊन आलं. तर आई म्हणते ठेवून दे, त्याचे वडील म्हणते ठेवून दे. मी काही नाही म्हणले. म्हणलं बाळा इकडे ये, मला एक कविता म्हणून दाखव. आता तुमच्या जमान्यात पॉईम म्हणते, पण मी कविता म्हणली त्याला. पण ते बाळ म्हणलं, twinkle twinkle no papa, it is sugar no papa like I अशी पॉईम म्हणलं. मग म्हणलं बाळा हे तुझ्या पुस्तक हातातल्या पुस्तकाची कविता वाचून दाखवते. एकदा भरली फळांची सभा, सभासद म्हणून आंबा उभा, केळी म्हणती द्राक्षाला चाल तिकडं सरक, तुझ्या माझ्यामध्ये कितीतरी फरक. या पुस्तकात ही पॉईम आहे, तू जरी पाठ करून आला दोन आता दोन पुस्तकं देईल म्हणलं, असं त्या बाळाला सांगितलं. तरी आई म्हणती ऐ ठेवून देतो का नाही? तिला ताई म्हणली, ताई अगं रक्ताच्या नात्याला काय करते, असं हे प्रेमाचं नातं आहे. तुझं बाळ जर पुस्तक घेतलं माझ्याकडून मोफत ने ना, पण त्याला नेऊ देच म्हणलं. मग लागली मला फोटो काढायला, पाया पडायला. म्हणलं माझ्या हॉटेलमध्ये साईबाबाचा फोटो आहे, त्या देवाचा फोटो काढ, माझा नको काढू. मी काय म्हणलं साधी सिंपल बाई. असे अनुभवाचे बोल आहे. प्रत्येकाने वाचनाची चळवळ करायची, प्रत्येकाने वाचित जा, वाचाल तर वाचाल. कोणाच्या महिन्यामध्ये तुम्ही वरबोट करा का आपल्या मुलांनी जर एखादं मेडल कमवून आणलं त्याचा कप्पा आहे का?
केलाय का तुम्ही? किती कौतिकाची गोष्ट राहते माणसाला. आपल्या घरात जर टी व्ही असली, पाहुणे आले, आपण शोकेस दाखवतो, टिपॉ टिपवाय दाखवतो, सोफा दाखवतो, अनेक वस्तू दाखवतो, आपल्या साड्या वजना एवढ्या साड्या ते कपाट उघडून दाखवतो. मुलाचं मेडल दाखवतो का आपण? मुळीच नाही. मी महिलाच आहे. मी माझ्या नातीला एक स्पेशल रूम केला आहे. उज्ज्वला शाळात आहे, आठ वर्षाची. तिला सांगितलं, आल्यावर डबा तूच काढायचा, तुझं मेडल तुला ताटकावायचं असं, तुझ्या रूममध्ये तुझं दप्तर जे लागेल ते तू ठेवायचं. आठ वर्षाची नात माझी सा साहित्य संमेलनात भाषण करते तुम्हाला सगळ्यांना. माझा नातू बी मातोश्री कॉलेजला आहे, तो बारावी सुटला. एक नातू एक नात आहे. आनंदी परिवार आहे माझा. एवढं बोलून धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आजी. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, हे उद्गार खरं क- करून दाखवणाऱ्या आजीबाई आज आपणास प्रमुख अतिथी म्हणून लाभल्या, हे आपले अहोभाग्यच. नुकतेच मराठी वाङ्मय साहित्य चळवळी अंतर्गत आमच्या विद्यालयाच्या मुलांनी आजींच्या हॉटेलला भेट दिली. मुलांनी लिहिलेले अनुभव आणि आजींचे बोल अतिशय सुंदर आहेत, ते वाचनीय आहेत. आम्ही आजींना ते देणार आहोत. खूप खूप धन्यवाद आजी.